नाशिक जिल्हा रिपब्लिकन पार्टी आठवले गट तसेच महात्मा फुले स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेच्या वतीने सातपूर कॉलनीत जिजामाता शाळेजवळील धनगर आघाडीचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत हाके यांच्या संपर्क कार्यालयाच्या प्रांगणात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सूर्यकांत हाके होते. याप्रसंगी नगरसेविका दीक्षा लोंढे, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष परशुराम साठे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
व स- महात्मा फुले संस्थेच्या वतीनं आज अ, सातपूर अ, कॉलनीत श्री अ, सूर्यकांतजी हाके यांच्या प्रमुख उपस्थितीत व या प्रभागाच्या नगरसेविका दीक्षाताई लोंढे, बाकीचे प्रमुख अ, पाहुण्यांच्या उपस्थितीत आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव मोठ्या उत्सवात संस्थेच्या वतीनं व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं साजरा करण्यात येत आहे. या प्रसंगी मी सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना जन्म अ, शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो व संस्थेच्या वतीनं व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सूर्यकांत हाकेंना कार्यक्रमाचं नियोजन केल्याबद्दल धन्यवाद देतो व थांबतो.
ऑफ इंडिया आणि महात्मा ज्योतिबा फुले संस्था यांच्या माध्यमातून हा शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उपस्थित या कार्यक्रमासाठी वार्डाच्या नगरसेविका माननीय दीक्षाताई लोंढे, सूर्यकांतजी हाके, आमचे साठे साहेब तसेच पत्रकार लोखंडे साहेब यांच्या उपस्थितीत हा शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत आहे.
हा, हे बरं केलं. नाव कट करून टाका.
यासाठी जमलेले सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ, महिला आघाडी या सर्वांचे संस्थेतर्फे स्वागत करण्यात येत आहे.
महाराज हे खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर ते संपूर्ण भारताचे स्फूर्तिदायी दैवत होते आणि त्यांनी पारतंत्र्याकडून स्वातंत्र्याकडे जाण्यासाठी अशी प्रेरणा मिळावी असं त्यांनी त्यांचं चरित्र घडवलं आणि समाजासमोर सगळ्या मावळ्यांसमोर त्यांनी एक आदर्श घडवला. असेच शिवाजी महाराज हे आजच्या काळातही घडणे आवश्यक आहे. अशा मी सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
याप्रसंगी फुलचंद जाधव यांनी शिवचरित्रावर आधारित गाणी सादर केली.
माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया तटानाया यमुनेचे पाणी पाजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. नामा तुझी मुळी घी गडगडणाऱ्या नाभा, गडगडणाऱ्या नाभा, उस्मानाच्या सुलतानीला जबाब देतो जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय शिवाजी. राईट.
सूर्यकांत हाके यांनी मान्यवरांचे आभार मानले.
व महात्मा फुले स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं शिवजयंती उत्सव आज अ, साजरा करण्यात आला. त्या यावेळी माननीय दीक्षाताई लोंढे नगरसेविका व मातंग आघाडीचे परशुराम साठे साहेब व फुलचंद जाधव साहेब, आमचे सर्व संस्थेचे पदाधिकारी व सदस्य हजर होते. उपस्थित अ, राहिल्याबद्दल त्यांचेही आभार. आणि माननीय म, प्रकाशजी लोंढे साहेब जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आजचा कार्यक्रम संपन्न झाला.
या कार्यक्रमास ललित मंडलिक, पिंटू पांडे, अंकुश लांडगे, प्रवीण गुरव, वैभव रोकडे, मीनाक्षी पाटील, छाया जाधव, सुप्रिया शिरसाट, सविता सोनवणे, निलेश अहिरे, अंजना हाके, गणेश हाके, वंदना देशमुख आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.